विकसित अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करत असताना महाराष्ट्रात दोषसिद्धीचं प्रमाण 90% नेण्याचं उद्दिष्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज अधोरेखित केलं. नागपुरातल्या प्रादेशिक न्यायवैद्यक शास्त्र प्रयोगशाळेच्या नूतन इमारतीची पायाभरणी केल्यानंतर ते बोलत होते. महाराष्ट्रात 2013मध्ये दोषसिद्धीचं प्रमाण केवळ 9% होतं. त्यानंतर भाजपा सरकारनं मोठ्या प्रमाणात बदल केले, त्यामुळे हा दर आता 54% आहे, मात्र समाधानकारक नाही असं ते म्हणाले. नव्या फौजदारी कायद्यानुसार न्यायवैद्यक पुरावे अत्यंत महत्त्वाचे आहेत, त्यामुळे दोषसिद्धीचं प्रमाणही वाढणार आहे असं ते म्हणाले. नव्या फौजदारी व्यवस्थेत न्यायवैद्यक प्रयोगशाळा आणि न्यायवैद्यक पुराव्यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं.
जर त्या ठिकाणी ट्रायलला गेल्या तर 91 गुन्हेगार सुटत होते आणि केवळ 9 लोकांना शिक्षा होत होत्या. आपण 2014 नंतर मोठ्या प्रमाणात बदल केले, वेगवेगळ्या पद्धती अवलंबल्या, टेक्निकल एव्हिडन्स, फॉरेन्सिक एव्हिडन्स याच्यावर भर दिला, 14 नवीन GR काढले आणि बघता बघता आता आपण 9%वरनं 54%वर गेलो आहोत. पण नाही, टाळ्या नक्कीच वाजवा, पण 54% हे काही आपल्याकरता समाधानकारक नाही, कारण आता आपण विकसित अर्थव्यवस्थेकडे चाललो आणि विकसनशील देशाकरता 54% चांगलं आहे, पण ज्या विकसित अर्थव्यवस्थेकडे आपण चाललो आहे तिथे आपल्याला रेट ऑफ कन्व्हिक्शन 90%वर घेऊन जायचं आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त लीगल, टेक्निकल, फॉरेन्सिक एव्हिडन्स हा महत्वाचा असणार आहे.